बाथरूमला जायचा डबा भरलाय,
थांब डबा घेऊ दे.
भरला का डबा?
हा काय डबा?
चौघ चालल्या झपाट्यानं भैयान गयान झपाट्यानं, चौघ चालल्या झपाट्यानं भैयान गयान झपाट्यानं. लांब गेले तिकडे तर तुला वांड्यानं वांगे लावले तिकडे
हा आता वांगे लावले ना तिकडं.
गेले.
हा
गेल्याच्या नंतर एका लाईनीत बसायला लागले. जाऊन बसल्या मोकाट्यानं गे
सई बाई गे बाई.
गंगारामदाजी, भिकादाजी, एकनाथदाजी, धोंडराम जाऊन बसल्या मोकाट्यानं गे सई.
हा चौघ जण सई बाई गे बाई.
नुसतेच बसले नाही, हागत बसल्या मुकाट्यानं भैयान गयान मुकाट्यानं, हागत बसल्या मुकाट्यानं भैयान गयान मुकाट्यानं.
मग
धोंडराम म्हणायचा, भाऊ जाऊ दे, गंगाराम भाऊ जाऊ दे, पण लापशी म्हणजे लापशीच होती, एकच नंबर होती बरं का.
हा हा काय लापशी होती गोड, एकच नंबर.
बोलायचं नादात झालं काय, तिकडून आली कुत्र्याची लवखंड गे,
काय सई बाई गे बाई,
दबड गेलं सांडून गे सई.
सई बाई गे बाई.
भिकादाजी म्हण, सांडलं ना सांडू द्या, माझ्या मेंढ्या होते ना तो मी असंच करायचो, असं करा मी करील तसं.
काय बरं सांडून द्या. हा कसं करायचं?
काम केलं फुफट्यानं भैयान गयान फुफट्यानं, काम केलं फुफट्यानं भैयान गयान फुफट्यानं. अरुण म्हणा, हे चौघ जण लय कधीचे गेले,
बराच टाइम झाला, काय येते ना.
जाऊन पाहायला पाहिजे. म्हणा भिकादाजी, अहो काय करता ये,
हो गाडा गाडा करतोय गाडा.
अहो पाणी आणायचं ना.
त्याला पाणी आणलं होतं.
मग
काय कुत्र्याची लवकंडाली गेलं डबडं सांडलं, मग आपला चाललाय तडाखा वज वज.
का हो गंगारामदाजी, आता तुम्ही कमीत कमी माळसापूरचे पाहुणे, तुम्हाला काही कळत आहे का नाही?
आ आम्हाला काय काय
अहो मग समोर वांग्याचे झाड आहे, त्याचा पाला तरी घ्यायचा ना.
काय तुमच्या डोक्यात पाणी होईल?
काय
वांग्याचा पाला घेऊन बुंड्याला काटे रुचून घेऊ का तुमच्या नदीला?
हुशार आहे बरं का मग तुम्ही.
हा हा आपला त्यांच्यावर तडाखा आहे
का हो एकनाथाजी, तुम्ही गाडच करताय का? अहो मग तुम्ही काही दगड गोटे घ्यायचे ना.
बाबा बाबा बाबा. लय ऊन, लय ऊन आमच्याकड, लय दगड खडक तापेल बाबा.
काय
कुठं बुंड पुळून घेतो त्या दगडानं.
तुम्ही डोक्याला हुशारच आहे.
मग हा
धोंडराम, अरे तू तर काय शिकेल सवरेल, कमीत कमी तो काही कागद कुगद घ्यावा का नाही?
अरे अरे दुपारा ना बाबा अशी वाळूच सुटत, वारं सुटत, एक कागद हाती लागत नाही. मग आपला आता कागद नाही सापडला का निंबा खाली संडासला केलं का चालून द्यावा, कोरडी माती बाजूला जाती, खालून गार लागत आहे, चालून द्यावा तडाखा आपला वजन.
म्हणजे हा उभे राहा, पार बाण लावलं तुम्ही.
उभं राहू बाण तर जाणारच भाऊ.